नमस्कार, Swaras Art आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
आज आपण बघूयात पारंपरिक आजी पणजीच्या काळातील काहीशा विस्मृतीमध्ये गेलेल्या अतिशय चविष्ट, खूप लुसलुशीत अशा गवसण्या किंवा उकडपोळ्यांची रेसिपी. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आंब्याच्या रसाबरोबर, तांदळाच्या खिरीबरोबर किंवा बरेच जण नॉनव्हेज बरोबर देखील ह्या गवसण्या खातात. चला तर मग बघूयात आता याची कृती.
उकडपोळी किंवा गवसणी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी गव्हाचं पीठ. याला बरेच जण पीठपोळी देखील म्हणतात. तुमच्याकडे याला काय म्हणतात ते मला जरूर कळवा. यामध्ये चिमूटभर मीठ घालूया. आता हे गव्हाचं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. ज्या प्रकारे आपण पोळीसाठी पीठ मळतो त्याच प्रकारे मळून घ्या. खूप घट्ट नाही आणि अगदीच खूप सैल देखील नाही. हे बघा, कणिक मळून झाली. आता यावर थोडं तेल घालू आणि तेल लावून हे व्यवस्थित मळून घेऊ. कणिक अगदी नीट मळून झाली. आता यावर झाकण ठेवू आणि ही कणिक मुरण्यासाठी साधारण दहा मिनिट आपण बाजूला ठेवून देऊया. त्यानंतर आपण उकड काढून घेऊ. उकड काढण्यासाठी एका छोट्या कढईमध्ये एक वाटी पाणी गरम करायला ठेवूया. एक वाटी तांदळाच्या पिठासाठी एक वाटी पाणी घालणार आहे. बरेच जण तांदळाच्या पिठाऐवजी ज्वारीच्या पिठाची देखील उकड काढतात. पाणी गरम झालं की त्यामध्ये चिमूटभर मीठ घालूया. एक टीस्पून साजूक तूप. तूप घातल्यामुळे हे उकड छान मऊ होते. याआधी मी ज्वारीच्या पिठाच्या पीठपोळ्यांची रेसिपी दाखवली आहे, त्या देखील रसाबरोबर खिरीबरोबर खूप छान लागतात. पाण्याला उकळी आली. आता यामध्ये एक वाटी तांदळाचं पीठ घालूया. तांदळाचं पीठ किंवा मोदक पिठी हे मिक्स करून घेऊ. पीठ घातल्यानंतर गॅसची फ्लेम मंद करा. इथे विकतचं तांदळाचं पीठ मी वापरलं आहे. मोदकाची जी तांदळाची पिठी असते ती घेतली आहे. खूप छान सुगंधी अशी ही पिठी आहे आणि खूप मस्त बारीक दळलेली आहे. तुम्ही बघू शकता हे नीट मिक्स झालं. आता यावर झाकण ठेवू आणि अर्धा मिनिटासाठी याला एक वाफ काढूया. खूप जास्त हे आपल्याला शिजवायचं नाही. हे बघा, अर्धा मिनिटासाठी याला वाफ आली आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करूया आणि ही उकड ताटामध्ये काढून घेऊ. आता एखाद्या फुलपात्र्याला किंवा पेल्याला आपण थोडं तूप लावून घेऊ आणि ही उकड आपल्याला चांगली मळून घ्यायची आहे. गरम आहे तोपर्यंतच नीट मळून घ्या.
प्रत्येक तांदळानुसार पाण्याचं प्रमाण कमी अधिक होऊ शकतं, त्यामुळे उकड जर कोरडी वाटत असेल तर त्याला थोडा पाण्याचा हात लावून मळा. जेवढी ही उकड तुम्ही छान मळाल तेवढ्याच तुमच्या गवसण्या किंवा पीठपोळ्या ह्या खूप लुसलुशीत होतील. या प्रकारे घासून घासून चांगली मळा. उकड खूप घट्ट देखील व्हायला नको आणि खूप सैल देखील व्हायला नको. थोडासा पाण्याचा हात लावू. बघा किती छान मऊ लुसलुशीत ही उकड झाली आहे. ह्याच प्रकारची आपल्याला हवी आहे. अगदी खूप चांगली ही उकड मळा. उकड अगदी मस्त मळून झाली आहे, अगदी सॉफ्ट मऊ आहे. हे बघा, ह्याच प्रकारची आपल्याला हवी आहे. आता ह्यावर घट्ट झाकण ठेवून आपण ही झाकून ठेवूया. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ही उकड उष्णतेमुळे कोरडी होते, त्यामुळे नेहमी करता अशी झाकून ठेवा.
हे बघा, कणिक
दहा मिनिटासाठी छान मुरली. आता थोडासा तेलाचा हात लावून आपण पुन्हा एक वेळा ही चांगली मळून घेऊ. कणिक आणि उकड दोन्हीही मी व्यवस्थित मळून घेतलं. हे बघा, ह्याची कन्सिस्टन्सी अगदी सारखीच आहे, दोन्ही अगदी मऊ आहे. आता आपण गवसण्या लाटून घेऊ. गवसणी लाटण्यासाठी कणकेचा आपण छोटा गोळा घेऊ. ज्या प्रकारे पुरणपोळी बनवण्यासाठी आपण पिठाचा गोळा घेतो त्याच प्रकारे घ्यायचा आहे. तांदळाचं किंवा गव्हाचं कोरडं पीठ त्यावर आपण हा घोळवून घेऊ. मी या ठिकाणी तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाच्या पिठामुळे ह्या पोळ्या पटपट लाटल्या जातात. आता आपल्याला मोदकाप्रमाणे ह्याची अशी पारी करून घ्यायची आहे. अगदी पुरणपोळी किंवा आलू पराठे, कुठलेही स्टफिंगचे जे पराठे आहे ते आपण जसे भरतो तसेच आपल्याला ही भरायची आहे. त्यानंतर उकडचा गोळा घेऊ आणि ही उकड आता आपल्याला यामध्ये भरून घ्यायची आहे. आता ज्या प्रकारे आपण पुरणपोळीचा उंडा करतो त्याच पद्धतीने आपल्याला हे बंद करून घ्यायचं आहे. थोडंसं तांदळाच्या पिठामध्ये घोळवून घेऊ. आता हाताने या प्रकारे आपल्याला हे दाबून याची चाकी करायची आहे, म्हणजे सर्व उकड ह्या पिठामध्ये शेवटपर्यंत पोहोचेल. हे बघा, हाताच्या ह्या भागामध्ये घेऊन बोटानी दाबत अशी चाकी करायची आहे.
हे बघा, दोन्ही बाजूनी किती छान ही चाकी झाली आणि ही गवसणी किंवा पीठपोळी आता लाटताना अजिबात फाटणार नाही. यावर तांदळाचं पीठ लावू आणि हलक्या हलक्या हाताने आता छान पातळ ही आपण लाटून घेऊ. पूर्वीच्या काळी महाराष्ट्रामध्ये तांदळाचं तसेच ज्वारीचं पीक मुख्यतः घेतलं जात होतं. गहू फार कमी मिळायचे, मग कमी गव्हामध्ये हा पूरक असा पदार्थ घालून, पूरक पदार्थाची उकळ घालून ह्या उकड पोळ्या केल्या जात असत. ह्या चवीला तर छान आहेच, पण सगळ्यांना पुरवती येते म्हणून ह्या उकडपोळ्या खूप लुसलुशीत राहतात. बघा, दोन्ही बाजूनी ही पोळी मी तुम्हाला लाटून दाखवली आणि अगदी काठापर्यंत ही उकड पोचली आहे. पोळी लाटून झाली. आपल्या नेहमीच्या पोळीपेक्षा किंचित जाडसर ठेवा, ज्या प्रकारे आपण पुरणपोळी ठेवतो तशी. गवसणी भाजण्यासाठी इथे मी तवा गरम करायला ठेवला आहे, त्यावर आता ही गवसणी घालूया. आता ह्याला गवसणी का म्हणत असावे, तर आपण एखाद्या गोष्टीला कव्हर घालतो त्याला मराठीमध्ये गवसणी घालणे म्हणतो. तांदळाच्या उकडला किंवा ज्वारीच्या उकडला आपण गव्हाच्या पिठाने कव्हर करतो, म्हणून ह्याला कदाचित गवसणी म्हणत असावे. ह्याची आपण बाजू टर्न करून घेऊ. मध्यम आचेवर आता ही गवसणी आपल्याला भाजायची आहे. याआधी मी ज्वारीची पीठपोळी बनवून दाखवली आहे, तो वेगळा प्रकार आहे. बघा, ही गवसणी किती मस्त फुगायला लागली आहे, अगदी छान फुलली आहे. आता ही भाजताना याला आपण थोडं थोडं तूप लावूया. ज्या प्रकारे आपण पराठ्यांना पुरणपोळीला तूप लावतो त्याच प्रकारे ह्याला तूप लावून घ्या. तुपावर मस्त भाजून घ्या. या बाजूने देखील थोडं तूप लावू. तुम्ही तुपाऐवजी तेल देखील वापरू शकता.
गवसणी दोन्ही बाजूनी मस्त भाजून झाली. हे बघा, आता आपण ही काढून घेऊ. उरलेल्या गवसण्या देखील याच पद्धतीने भाजून घेऊ. ही गवसणी देखील दोन्ही बाजूनी मस्त भाजून झाली. आता आपण काढून घेऊया. गरमागरम खूप मऊ आणि लुसलुशीत अशा उकडपोळ्या किंवा गवसणी किंवा पीठपोळ्या तयार आहे. हे बघा, ह्याचं टेक्स्चर किती छान लुसलुशीत ह्या पोळ्या झाल्या आहे, अगदी सॉफ्ट आहे. तुम्हाला एक पोळी मी तोडून दाखवते. आतपर्यंत बघा, हे सारण किती मस्त पसरलं आहे. ह्या उकडपोळ्या आंब्याच्या रसाबरोबर खायला खूप मस्त लागतात. तुम्ही तांदळाच्या खिरीबरोबर किंवा नॉनव्हेज बरोबर देखील खाऊ शकतात. ह्या प्रकारे उकडपोळ्या किंवा गवसण्या तुम्ही नक्की करून बघा. पूर्वीच्या काळी अन्नधान्याची टंचाई असताना देखील आपल्या घरच्या साहित्यामध्येच आपल्या घरच्या सदस्यांना अगदी चांगल्या रीतीनं हे पदार्थ आपल्या आजी पणज्यांनी आपल्याला बनवून खाऊ घातले आहे. हळूहळू काळाच्या ओघामध्ये हे पदार्थ विस्मृतीमध्ये चालले आहे. त्यामुळे हे पदार्थ आपल्या भावी पिढीला देखील कळावे आणि ह्याची चव चाखता यावी म्हणून हा छोटासा प्रयत्न आहे. आवर्जून करून बघा.
आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला जरूर जरूर कळवा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.